Pavitra portal शिक्षक भरती फेज टू याद्या लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, टप्पा दोन शासन पत्र निघाले. याच्यामध्ये नेमकी आता एडिटची संधी कोणाला मिळेल, दहा टक्के जागांचं काय झाले, तसेच या प्रवर्गाच्या जागा वाढून येणार, या आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर पत्र आपण पाहूया मित्रांनो. बघा मित्रांनो, या ठिकाणी दिलं हे पत्र पवित्र पोर्टलमार्फत खाजगी संस्थांसाठी मार्गदर्शक सूचना, तसेच दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरती करण्यासाठी नव्याने येणाऱ्या जाहिरातींसाठी एस सी बी सी या प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ तसेच दहा टक्के रिक्त पदांकरता कार्यवाही करण्याबाबत या ठिकाणी दिलं आहे. बघा मित्रांनो, बिंदू नामावलीतील त्रुटीबाबत सर्व जिल्हा परिषदांकडून शहानिशा करण्याबाबत माननीय मंत्री महोदयांनी दिलेल्या निर्देशानुसार दहा टक्के जागा राखून ठेवण्यात आल्या होत्या. या अनुषंगाने जिल्हा परिषदांचे नियुक्त प्राधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून बिंदू नामावली अद्ययावत असल्याबाबत तसेच यामध्ये कोणत्याही त्रुटी नसल्याबाबत शहानिशा करून दहा टक्के रिक्त पदभरतीबाबत प्रमाणपत्र घेऊन दुसऱ्या टप्प्यातील भरतीमध्ये रिक्त दहा टक्के पदभरतीचा समावेश करण्यात यावा. भरती प्रक्रियेतील अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या उमेदवारांमुळे रिक्त राहिलेली पदे उर्वरित उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरणे हा भरती प्रक्रियेचाच एक भाग आहे. यानुसार यापुढील सर्व भरती प्रक्रियेमध्ये अपात्र, गैरहजर, रुजू न झालेल्या उमेदवारांमुळे रिक्त राहिलेली पदे उर्वरित उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरण्यात याव्यात. तसेच शासन निर्णय दहा अकरा बावीस अन्वये शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणीनंतर पदभरतीसाठी आवश्यकतेनुसार तीन महिन्यातून एकदा व्यवस्थापनाकडून पोर्टलवर जाहिराती घेण्यात येतील अशी तरतूद करण्यात आलेली आहे. यानुसार आपण प्रस्तावित केल्यानुसार खाजगी शैक्षणिक संस्थांना जाहिराती देण्याची सुविधा देण्याबाबत आवश्यक ती कारवाई करण्यात यावी. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरता अधिनियम दोन हजार चोवीस राज्यात सव्वीस दोन चोवीसपासून लागू करण्यात आलेला आहे. या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाने विविध शासन निर्णय पत्रांद्वारे वेळोवेळी दिलेले निर्देश सूचना विचारात घेऊन नवीन येणाऱ्या जाहिरातींमध्ये सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास म्हणजेच अर्थात एस सी बी सी या प्रवर्गाकरता विहित आरक्षण विचारात घेऊन पवित्र पोर्टलवर जाहिराती देण्याबाबत सर्व नियुक्ती प्राधिकाऱ्यांना सूचना देण्यात याव्या. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी दोन हजार बावीस अनुसार चालू शिक्षक भरतीमध्ये उमेदवारांनी त्यांच्या स्वप्रमाणपत्रामध्ये खुला आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असा प्रवर्ग नमूद केलेल्या उमेदवारांना सध्या स्थितीत सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास एस सी बी सी वर्गाकरता असलेलं आरक्षण कुणबी नोंदीच्या आधारे इतर मागास प्रवर्गात येणारे आरक्षण प्राप्त होत आहे. यास्तव सदर उमेदवारांना यापुढील येणाऱ्या जाहिरातीमध्ये प्राप्त होणारे आरक्षण लाभ घेण्यासाठी स्वप्रमाणपत्रामध्ये बदल करण्याची संधी देण्यात यावी. तसेच शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी बावीसच्या आधारे यापूर्वी स्वप्रमाणपत्रामध्ये शैक्षणिक व्यावसायिक अर्हतेबाबत माहिती उमेदवारांना नोंद न केल्याने केवळ तांत्रिक चुकीमुळे उमेदवारांना त्यांना अर्हता प्राप्त करूनही अशा उमेदवारांना विचारात घेण्यात आलेलं नाही. यास्तव बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वी विहित अर्हता प्राप्त करणाऱ्या सर्व उमेदवारांना यापुढील जाहिरातीमध्ये भाग घेण्याची संधी देण्याकरता स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्त करण्याची संधी देण्यात यावी. म्हणजेच मित्रांनो, दहा टक्के या ठिकाणी राहिलेल्या जागा भरण्यात येणार आहे. अपात्र, गैरहजर अशा जागासुद्धा भरण्यात येणार आहे आणि सर्व उमेदवारांना पुन्हा एकदा आपल्या स्वप्रमाणपत्रामध्ये एडिट करण्याची संधीसुद्धा देण्यात येणार आहे. तरी लवकरात लवकर पोर्टलवर जाहिरात येवो हीच अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो.